गुरुवारची विशेष सेवा. गुरुवारी केस धुणे टाळा. शक्य असेल तर पिवळे व कोणतेही वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा आणि दरवाजा स्वच्छ करा. उंबरठ्याला हळदीचा लेप लावा. गुरुवारी नित्य सेवा करा. गुरुवारी गुरुचरित्रेचे चौदावा व अठरावा अध्याय वाचावे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करा. एके मंत्र म्हणा किंवा ऐका. मूर्ती असेल तर त्याला अभिषेक घालायचा आहे आणि फोटो असेल तर त्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. अष्टगंध लावायचा आहे. धन्यवाद.